स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका नंदुरबार राष्ट्रवादी स्वबळावर लढणार, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अभिजीत मोरे यांचे सूचक विधान. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस नंदुरबार जिल्ह्यात स्वबळावर उतरण्याची शक्यता आहे. मागील निवडणुकांमध्ये महायुतीतील घटक पक्षांकडून मिळालेल्या कटू अनुभवामुळे यंदा राष्ट्रवादी काँग्रेसकडून फारशा अपेक्षा नसल्याचे संकेत नंदुरबार जिल्हाध्यक्ष अभिजीत मोरे यांनी दिले आहेत. पक्षाने आतापासूनच निवडणुकीची तयारी सुरू केली असून पूर्ण ताकदीनिशी रिंगणात उतरणार असल्याचे मोरे यांनी स्पष्ट केले. मागील काही निवडणुकांमध्ये महायुतीचे पूर्णपणे पालन करून लढल्या गेल्या नाहीत, अशी खंतही मोरे यांनी व्यक्त केली. याच पार्श्वभूमीवर राजकारणात कोणीही कायमचा मित्र अथवा शत्रू राहत नाही. त्यामुळे आमच्या पक्षाला मदत होईल त्याच्यासोबत आम्ही जाऊ, असे सूचक विधान अभिजीत मोरे यांनी केले आहे. त्यांच्या या विधानामुळे आगामी काळात नंदुरबार जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका महत्त्वाची ठरणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
राष्ट्रवादी महिला आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अभिजीत दादा आगे बढ़ो, सीमाताई आगे बढ़ो.
स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर होणार, त्या मला वाटतं प्रक्रिया देखील पूर्ण होणार आहे. तर याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पूर्ण ताकदीशी या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, नगर परिषद असो, याच्या निवडणुका लढण्याची आमची तयारी आम्ही सुरू केलेली आहे. प्रश्न आहे की आम्ही कोणासोबत जाऊ वगैरे, तर आपण बघितलं असाल की मागच्या ज्या काही निवडणुका झाल्या त्याचा अनुभव महायुती म्हणून आम्हाला काही काही एवढा काही आनंददायी नाही. किंबहुना त्या काही महायुतीचं असं पूर्णपणे पालन करून लढल्या गेल्या असं मला काही वाटत नाही. त्याच्यामुळे मला काही खूप काही अपेक्षा महायुतीच्या आमचे जे घटक पक्ष आहेत त्यांच्याकडनं खूप काही अपेक्षा आहे अशातली भानगड नाही. मात्र राजकारणामध्ये कोणी कायमचा शत्रू नसतो, कोणी कायमचा मित्र नसतो. त्याचा एक आपण जर त्याला बेस मानलं तर आपण या नंदुरबार जिल्ह्यामध्ये वेळ आल्यावर आणि त्या प्रसंगी कोणासोबत जायचं, कोण आपल्याला खऱ्या अर्थानं मला पक्ष वाढवण्याकरता मदत करेल आणि माझ्या पक्षाला जिथं मला योग्य वाटेल आणि माझा पक्ष वाढण्याची ज्या ठिकाणी मला शक्यता वाटेल अशाच पक्षासोबत आम्ही जाऊ येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेत.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.